उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओएसडी मंगेश चिवटे यांची बेळगावला धावती भेट. श्रीनगरमध्ये जखमी झालेल्या नागरिकांच्या उपचारासाठी तत्पर नियोजन. सीमा प्रश्न व वैद्यकीय सुविधांबाबत मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीशी चर्चा.
पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ओएसडी आणि वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यप्रमुख मंगेश चिवटे यांनी बेळगावला धावती भेट दिली. श्रीनगर इथं झालेल्या आतंकवादी हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या उपचाराबाबत माहिती घेण्यासाठी, पुढील उपचार नियोजनासाठी त्यांनी सकाळी बेळगाव विमानतळावरून दिल्ली मार्गे श्रीनगरकडे प्रयाण केलं. या भेटीदरम्यान मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आणि माजी महापौर मालोजीराव आष्टेकर आणि वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर यांनी श्री चिवटे यांची भेट घेऊन सीमा भागातील समस्यांवर चर्चा केली. श्री चिवटे यांनी सर्व मुद्द्यांवर उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांना माहिती देऊन लवकरच विशेष बैठक आयोजित करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी प्राचार्य आपटेकर यांनी सीमा भागातील आठशे पासष्ट गावांसाठी वैद्यकीय मदत योजना वाढवण्याची आवश्यकता नमूद केली. तसंच अजून काही प्रमुख रुग्णालयांना वैद्यकीय सेवा पॅनलवर घेण्याची विनंती केली. बेळगावातील भेटीदरम्यान श्री चिवटे यांनी टिळकवाडी येथील दक्षता हॉस्पिटलला भेट देऊन डॉक्टर पी बी लाड यांच्याकडून हॉस्पिटलमधील सेवा आणि रुग्णांच्या स्थितीची माहिती घेतली. या भेटीदरम्यान पश्चिम महाराष्ट्राचे शिवसेना वैद्यकीय कक्ष प्रमुख प्रशांत साळुंकेही उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.